झाला झाला. राईट. कुठे गेलं बाबुरावला म्हणलं होतं गाडी सकाळी माझी जायला पाहिजे, बसून राहा इथं.
अकराला चालू झाला, बाराला पाऊस चालू झाला.
हा हा हा. ए कशाला चालला पुढे? जाऊ नको, माघारी ये, माघारी ये, माघारी ये.
गेले सगळे तिकडे गेले.
पाणी वाढत असते अजून.
इकडून
माघारी या, माघारी या, कधीच जायचं नाही पाण्यात.
तिकडं पोटाचा कोपरा पप्पा, पोटाचा कोपरा बघा काय झालं.
हा बघितलं बाबा, आमचं आमचं बघितलं की
नाही, तुमचं तर सगळं पाण्याखाली आहे पूर्ण.
पाणी खाली पूर्ण दोन्ही.
ती कसं आहे, चढ होता.
हा हा हा.
ते विहीर, ती ती विहीर बी गेली पाण्याखाली.
विहीर.